मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग आठ. आहे मनोहर तरी. मेघाचा मोबाईल बराच वेळ थरथरत होता. आई बाबा अन आर्या मसुरीला पोहोचून तीन दिवस झालेले. शंभरच्या वर फोटो तिच्या मोबाईलमध्ये अवतरलेले. छोटी फोटोग्राफर आर्या तिला सुंदर वाटणाऱ्या हरेक गोष्टीचे फोटो काढून तिला पाठवत होती. मग ते इवलेसे गुलाबी फूल असो किंवा कोसळणारा धबधबा, दूरवर दिसणारी काही हिमशिखरे, तर कधी गरम गरम आलू पराठा. फोटोग्राफीचा नवीन छंद आर्याने जोपासलेला अन सोबतीला आजोबांचा नवाकोरा मोबाईल होता. मम्मा, आजोबांना तू बर्थडेला दिलेला मोबाईलचे फोटो एकदम मस्त देत आहे, तू पाहिले ना? हा मेसेज पण सोबत होता. सगळे फोटो छानच होते, पण सर्वात जास्त सुंदर होता तो सगळ्यांचा एकत्र फोटो आणि खाली लिहिलेले मिसिंग you mamma. हो, आठवण तर तिलाही सतावत होतीच, पण मग कामात बुडवून टाकलेले स्वतःला. ऑफिसचे काम सततच डोक्यात फिरत असायचे. इतक्या वर्षात आता याच आयुष्याची सवय होऊन गेलेली. आई बाबा आणि आर्यासाठी जगायचे हे ठरवून टाकलेले. घरी आली तेव्हा रात्रीचे दहा वाजून गेलेले. घरी येऊनही काय करणार या विचारात ऑफिसमध्येच काम संपवत बसलेली. घरात पाऊल ठेवताच शांततेने तिचे स्वागत केले. भयाण शांतता. दहा दिवसापूर्वीचा प्रसंग तिला आठवला, जेव्हा आर्या लिव्हिंग रूममधील एकुलत्या एका रिकाम्या भिंतीवर फुटबॉलच्या किक्सची प्रॅक्टिस करत होती. तिकडे आईच्या टीव्हीवरील सिरियलमध्ये सासूसुनांची भांडणाची जुगलबंदी चाललेली. बाबा बाल्कनीत बसलेले आणि कारवा म्युझिक प्लेयरवर किशोर कुमार उडले उडले यू करत जिंदगी एक सफर है सुहाना गात होता. किचनमध्ये राधाताई मोठमोठ्याने फोनवर कोणाला तरी सुरळीच्या वड्यांची कृती समजावून सांगत होत्या. याच गोंधळात आई परत मोठ्या आवाजात रात्रीच्या जेवणाला पुलाव अन सूप बनवायचे का पिठलं भाकरी यावर सगळ्यांचे मत मागत होती. नुसता गोंधळ अन गडबड होती. तिचा महत्त्वाचा कॉन्फरन्स कॉल होता. ती रागातच ओरडलेली, अरे शांत बसा जरा, किती गोंधळ घालत आहात, माझं काम डिस्टर्ब होतंय, अन स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेतलेले.
आज तेच घर शांत होते, अगदी तिला हवे तसे, मन लावून काम करण्यासाठी योग्य. पण आज मन लागतच नव्हते. तीच शांतता भयाण वाटत होती, अंगावर आल्यासारखी. तिला आर्याचे हसणे खिदळणे आठवत होते. आईची संध्याकाळची आरती आठवत होती. बाबांसोबत रात्री बसून मारलेल्या गप्पा आठवत होत्या आणि राधाताईची एफ एम रेडिओसोबत चाललेली गाण्याची जुगलबंदी आठवत होती. या सगळ्यांचेच आवाज तिला आठवत होते. माणसांचा आवाज, तिच्या आजूबाजूला असलेल्या जिवंतपणाचा आवाज, जगण्याचा आवाज. आज शांतता तिला त्रास देत होती, भयाण वाटत होती. आर्याच्या रूममध्ये डोकावली आणि पायात अचानक तिचा फुटबॉल आला. पडता पडता सावरली, पटकन त्याला उचलून घेतले आणि घट्ट कवटाळले. त्या क्षणी फोनचे नोटिफिकेशन वाजले. मसुरी रिसॉर्टच्या बागेतून टिपलेले छायाचित्र, अगणित तारकांनी भरलेले आकाश. मम्मा बघ, तुला आवडते ना मिलियन स्टार्स? आणि जो सगळ्यात जास्त चमकत आहे तो पोलारिस. सगळ्या महत्त्वाच्या ताऱ्यांची नावे आणि नक्षत्रांचे आकार आर्या मॅडमला माहीत होते. तिला आर्याचे बालपण आठवले. आर्या साधारण तीन चार वर्षाची असेल. पप्पा कुठे गेला या आर्याच्या प्रश्नाला तो बाप्पाचा खूप लाडका होता ना, म्हणून तो बाप्पाजवळ आहे, हे तिचे ठरलेले उत्तर असायचे. मग रात्री बाल्कनीत बसून मऊ भात खाताना आकाशात बघून सर्वात जास्त चमकणारा तारा शोधला जायचा. तो बघ पप्पा, कसा आहे तो पप्पा, असे म्हणत त्या ताऱ्यांशी गप्पा मारत जेवण संपायचे. आणि एक दिवस शाळेत ॲस्ट्रॉनॉमीच्या चॅप्टरने सर्व काही बदलून टाकले. तो चकाकणारा तारा पप्पा नसून पोलरिस बनला. त्या दिवशी मेघाला जाणवले, आपले हे छोटेसे पिल्लू आता मोठे झाले आहे. तिने फोटो पाहता क्षणी बाबांना फोन केला. नेहमीच्या उत्साहाने आर्याने तो उचलला. आणि मग काय, दिवसभर केलेल्या भटकंतीच्या वर्णनात मॅडम रमून गेलेल्या. उद्या जिम कॉर्बेटला जाणार आहोत, तिकडे वाघ बघायला मिळाला पाहिजे ही छोटीशीच अपेक्षा, आणि बाकी खूप सारी बडबड. पुढचा अर्धा तास ती स्वतःच मसुरीत फिरत आहे असं अनुभवत होती. गप्पांच्या नादात ती किचनमध्येच उभी होती आणि तेवढ्यात मायक्रोवेव्हची बेल वाजली. सकाळीच डब्यासोबत रात्रीची पण सोय तिने करून ठेवलेली. मम्मा, अजून जेवली नाही तू? मायक्रोवेव्हमध्येच आहे ना जेवण?
आर्याच्या तीक्ष्ण कानांनी तो बेलचा आवाज टिपलेला. मम्मा, अगं अकरा वाजत आलेत. आज का उशिरापर्यंत बसली तू ऑफिसमध्ये? घरी तर तुला त्रास द्यायला कुणीच नव्हतं ना? मग घरी लवकर येऊन काम करायचं ना? मेघाला ओरडून सांगावेसे वाटत होते, अगं नाही, तुम्ही मला नाही डिस्टर्ब करत आणि मला हवा आहे डिस्टर्बन्स, गोंधळ. तुम्ही सगळे जवळ हवे आहात. ही शांतता जीवघेणी आहे ग. पण घशात दाटलेल्या हुंदक्याने ती काहीच बोलू शकली नाही. डोळ्यातून अश्रू सांडले. छोट्या आर्याच्या पाठी भात घेऊन घरभर फिरावे लागायचे तो दिवस आठवला. अन आजचा दिवस, जिथे आर्या तिला न जेवल्याबद्दल ओरडत होती. खूप भरभर मोठी झाली ग तू. फोन ठेवून ती मायक्रोवेव्हमधून जेवण बाहेर काढणार तेवढ्यात आईच्या व्हॉट्सॲपवरून मेसेज होता. मिहीर व्यासचा बायोडाटा अन फोटो. आई काही विषय सोडायला तयार नव्हती. ना तो बायोडाटा वाचण्याची मेघाची इच्छा होती ना फोटो बघण्याची. स्वतःचा नाही तर आर्याचा तरी विचार कर, हे बोधपर वाक्य पण त्याला जोडलेले होते. पूर्वी कितीदा पूरबविषयी पण आईने खोदून खोदून विचारलेले. इतक्या वर्षांची मैत्री, तिला आशा होती, अजूनही आहे, की ती आणि पूरब लग्नाचा विचार करतील. पूरब फक्त चांगला मित्र आहे हे आईला समजावताना नाकी नऊ आलेले. तरी आईला अजून पूरबने पुढे केलेल्या लग्नाच्या प्रस्तावाबद्दल माहीत नाही आणि मेघा ते सांगणारही नव्हती. बाबांना सर्व माहीत होते, पण मेघा आणि बाबा एकमेकांची सिक्रेट्स जपण्यात एक्सपर्ट होते. तसे पूरबमध्ये नाकारण्यासारखे काहीच नव्हते. हसरे आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व. ऑफिसमध्येही सर्वांचा लाडका बॉस, मदतीला तत्पर, हुशार, कर्तबगार. भास्कर सरांच्या रिटायरमेंटनंतर एस डब्ल्यू सीची धुरा तोच सांभाळणार होता. आत्ताही ऑफिसचे सर्व महत्त्वाचे निर्णय त्याच्याच हाती होते. फक्त मेघाहून दोन वर्ष लहान. पण लग्नाचे विचारताना स्पष्ट म्हणालेला, age is just a number, don't think much. आर्याची जबाबदारी घेण्यास पण तयार होता. आर्याचे अन त्याचे तसे जमायचेही. बरेचदा घरी यायचा, गप्पा मारायचा, खेळायचा तिच्याशी. मैत्रीच्या सुरुवातीच्या वर्षात त्याच्या गर्लफ्रेंड्स आणि इतर मैत्रिणींची इत्यंभूत माहिती मेघाला सांगायचा. कुठली बरी वाटते ग लग्नासाठी, हिलाच विचारायचा. त्याच्या उच्चभ्रू मित्रपरिवार मेघाच्या ओळखीचा होता. सिनेमातील नटींना मागे पाडतील अशा रूपसुंदर मुली त्याच्यासोबत असायच्या. आणि एवढे असूनही आजपर्यंत बिनलग्नाचा राहिला होता.
तीन वर्षापूर्वी जेव्हा मेघाला त्याने लग्नाचे विचारले तेव्हा क्षणभर तिला धक्काच बसलेला आणि मग ती हसत सुटलेली. सदैव साडी नेसून साधेसुधे राहणाऱ्या या मेघात असे काय पाहिले त्याने त्यालाच माहीत. पण भास्कर सरांचे अनंत उपकार होते तिच्यावर. त्यांची लाडकी असली तरी मुलीसारखे मानत असले तरी ते नाते प्रोफेशनलच असावे ही काळजी मेघाने नेहमीच घेतलेली. पूरबसाठी चांगल्या श्रीमंत कुटुंबातील त्यांच्या तोडीची अशी कोणीतरी ते नक्कीच शोधत असतील. कितीही आपुलकी वाटली तरी एका दहा वर्षाच्या मुलीची आई त्यांच्या अविवाहित मुलासाठी ते का पसंत करतील? आणि मेघाला कुणाची सहानुभूती नकोच होती. कुणी दया दाखवून तिचा अन आर्याचा स्वीकार करण्याची आवश्यकता नव्हती. आर्याला सांभाळण्यास ती सक्षम होती. काही नाती मैत्रीच्या पुढे जाऊच शकत नाहीत, जाऊ पण नयेत. मेघा पूरबचे नाते तसेच होते, निखळ मैत्री. आर्याला मम्मासोबत पप्पा पण हवा हे समजते ना, पण कधी कधी कळते पण वळत नाही अशी परिस्थिती असते. आई असे कोणाचेही बायोडाटा पाठवत असते. असा कसा कोणावर पटकन विश्वास ठेवायचा? आर्या आपल्या काळजाचा तुकडा. अनोळखी कोणीतरी समोर उभा करायचा आणि सांगायचं की आजपासून हा तुझा पप्पा. असे कोणालाही पटकन स्वीकारता येते का? असे कसे कोणी अनोळखी कोणाशी आयुष्य वाटून घ्यायचे? मन जुळायला नकोत का? आणि इतकी वर्ष एकटे राहिल्यानंतर आता ह्या सगळ्यात काहीच अर्थ उरला नाही असे वाटत आहे. एकदा हा संसाराचा डाव मांडून झालेला आहे, अपूर्णच राहिला. आता परत नव्याने काही सुरू करण्याची हिंमत नाही. अन असेही प्रेमात वगैरे पडण्याचे वय आता निघून गेले. काही महिन्यात पस्तीस पूर्ण होतील. अन समीरसोबत प्रेम भरभरून अनुभवून झाले. आता समोर फक्त कर्तव्य अन जबाबदारी आहे, ती पूर्ण करायची बस. मी जशी आहे तशी ठीक आहे. तिच्याही नकळत तो विधाता वर खुदकन हसत होता. प्रेम फक्त एकदाच होते असा काही नियम नाही. प्रेमात पडायचे काही ठराविक वय नसते. तू प्रेमात न पडण्याचा कितीही प्रयत्न केलास तरी कुठल्या तरी बेसावध क्षणी ते हृदयाचा ताबा घेते. ठोठावेल कोणीतरी तुझ्या हृदयाची दारे, प्रेमाची सोबत करायला, आयुष्य वाटून घ्यायला. तोही तुझ्यासारखाच अपूर्ण आहे. अन तेवढ्यात पूरबचा मेसेज आला, उद्या लवकर ये ऑफिसला, सुप्रीम मीटिंगचे प्रेझेंटेशन फायनल करूया.
पण तू जाणार आहेस ना मीटिंगला? कारण मला सेहगल प्रोजेक्ट आहे. हो, मीच जाणार आहे, पण तुलाही माहीत असावे म्हणून एकदा दोघे मिळून फायनल करूया. पुरं. सुप्रीम, ओके, ठीक आहे. मेघाने रिप्लाय केला आणि क्षणभर राजीव मेहराचा चेहरा डोळ्यासमोर आला. आणि ते जर्द तपकिरी डोळे. का उगाच ओळखीचे वाटतात ते डोळे?